आमंत्रण की निमंत्रण आमंत्रण आणि निमंत्रण यात काय फरक आहे आपली मराठी भाषा जशी वाळू तशी ती वळते शिवाय आपल्या मराठी भाषेत बरेच असे शब्द आहेत ज्यांचे उच्चार थोडेफार सारखेच असतात पण अर्थ मात्र अगदी वेगळे असतात मराठी भाषा ही जितकी ऐकायला छान वाटते तितकीच ती उमजल्यावर बोलायला अजूनच छान वाटते शिवाय असेही काही शब्द आहेत जे एकसारखेच वाटतात पण नीट समजून घेतल्यावर कळतं की यांचे अर्थ एकमेकापासून वेगळे आहेत आपण कोणत्याही कार्यक्रमात किंवा समारंभाला कोणत्याही पाहुण्यांना मित्रमंडळींना बोलावतो तेव्हा आपण दोन शब्द आवर्जून वापरतो ते म्हणजे आमंत्रण किंवा निमंत्रण दोन्ही शब्दांचे अर्थ एकच म्हणजे त्या पाहुण्यांना उपस्थित राहण्यास सांगणे मग यात काही फरक असतो का या दोन्ही शब्दांचा अर्थ जरी सारखा असला तरी त्यात तेर एक छोटासा फरक नक्कीच आहे आमंत्रण कधी वापरायचं आमंत्रण आणि निमंत्रण मध्ये एक छोटस अंतर आहे आमंत्रण आणि निमंत्रण हे दोन्ही शब्द जरी कोणाला बोलावण्याच्या प्रयोजनाने वापरले जात असले तरी त्यातील तेर एक छोटासा फरक दोन्ही शब्दांना वेगळे अर्थ देतो जसं की जेव्हा एखाद्या कार्यक्रमात कोणी आलं किंवा नाही आलं तरी कार्यक्रम त्यांच्या वाचून खोळमणार नाही तो तर पार पडणारच आहे हे जेव्हा सूचित करायचं असतं तेव्हा त्या बोलावण्याला आमंत्रण हा शब्द वापरला जातो निमंत्रण कधी वापरायचं तर दुसरीकडे ठराविक व्यक्तीच्या उपस्थितीशिवाय एखादा कार्यक्रम पार शकत नाही जसं की एखाद्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्यांच्या हस्ते काहीतरी उद्घाटन किंवा बक्षीस समारंभ वेगळे आहे किंवा त्यांचं भाषण आहे अशा परिस्थितीमध्ये त्या पाहुण्यांशिवाय तो कार्यक्रम पार पडू शकत नाही तेव्हा त्यांच्यासाठी निमंत्रण हा शब्द वापरला जातो इंग्रजीत म इंग्रजीत निमंत्रण आणि आमंत्रण प्रसंगानुसार निमंत्रण आणि आमंत्रण या दोन्हीचा योग्य वापर करण्याची गरज असते कोणालाही बोलावताना निमंत्रण किंवा आमंत्रण देताना हा फरक नक्कीच लक्षात राहिला मग इंग्रजीत आमंत्रण आणि निमंत्रण दोन्हीला इन्व्हिटेशन असा शब्द आहे